शिवजयंती अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. किल्ले शिवनेरीचं दर्शन आपल्या सगळ्यांना होतं आहे आणि जुन्नर शहरामध्ये भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आपल्याला दिसते. हे शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय आहे आणि शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाचं हे सगळं प्रांगण आहे. जुन्नर शहराची ही नवीन बांधलेली वेस आपण पाहू शकता. नेमकी कोणकोणते कार्यक्रम आहेत, त्याची रूपरेषा कशी असणार आहे, ह्या सगळ्या प्रश्नांवर आपण आयोजक आहेत, शहरातील काही नागरिक आहेत, या सगळ्यांची मतं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता आपण व्यासपीठावर आलेलो आहोत. माझ्यासोबत शहरातील काही ग्रामस्थ आहेत, पदाधिकारी आहेत, पिंटूभाऊ वाळुंज आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमकी कोणकोणते कार्यक्रम आहेत, कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे. पिंटूभाऊ नमस्ते.
नमस्ते. चालेल चालेल.
खरं तर आता आपण सगळेजण शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाच्या प्रांगणावर जमलेलो आहोत. तयारी जोरदार चालू आहे. कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी काय असणार आहे?
या ठिकाणी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी मोठ्या आनंदात, उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होतो आहे. आणि यावेळेचं विशेष असं आकर्षण असणार आहे की तुमच्या सतरा तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत पूर्ण दिवसाचे खूप मोठमोठाले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. यापूर्वी ही शिवनेर महोत्सव हा आदरणीय शरददादांनी सुरुवात केली, त्यांच्या संकल्पनेतून शिवनेर महोत्सवाची सुरुवात झाली आणि ती सुरुवात झाल्यानंतर मागच्याही पाच वर्षामध्ये तो तशाच पद्धतीने शिवनेर महोत्सवाचा कार्यक्रम चालू राह राहिला. पण मागच्या पाच वर्षामध्ये या पंचवार्षिकची सुरुवात याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बरेचसे बदल या ठिकाणी दिसणार आहेत. ते बदल तुम्हाला मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगेन. आता आपण ज्या व्यासपीठावर उभे आहोत त्या रंगमंचावरती तीन दिवसाचे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तिन्ही दिवशी रात्रीचे या ठिकाणी संध्याकाळी आठ वाजता या तालुक्यातल्या तमाम शिवभक्तांसाठी आपण या ठिकाणी सतरा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो दाभाडे दाभाडे सरकार हे छत्रपतींच्या त्या सैन्यामध्ये जे वंशज दाभाडे सरकार राहिलेले आहेत त्या वंशजांचा तेराव्या वंशजांचा हा महानाट्याचा कार्यक्रम आहे. तो सतरा तारखेला आहे. साधारणतः दोनशे कलाकारांच्या संचामध्ये सतरा तारखेला रात्री आपण एक महानाट्य, ऐतिहासिक महानाट्य या ठिकाणी आपण सगळे शिवभक्त पाहणार आहोत. दुसऱ्या दिवशीची रात्र म्हणजे
सतरा तारखेला किती वाजता सारदा कार्यक्रम चालू होईल?
हा संध्याकाळचा आठ वाजताचा कार्यक्रम, संध्याकाळी सगळे संध्याकाळचे जे कार्यक्रम आहेत सांस्कृतिक कार्यक्रम हे आठच्या दरम्यानच चालू होणार आहे.
त्यात विशेष आकर्षण असं काय असणार आहे? म्हणजे दोनशे कलाकारांचा संच इथपर्यंत लक्षात आला, परंतु विशेष आकर्षण असं काय असणार आहे?
याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की जे कलाकार किंवा जे संयोजन जे दिग्दर्शक आहेत ती मंडळी दाभाडे सरकारांचे वंशज आहेत तेरावे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट की या कार्यक्रमाची लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे की एका वेळेला रंगमंचावरती दोनशे पावणे दोनशे लोक एका वेळेला एका वेळेला असतात आणि त्याचबरोबर घोडे असणार आहेत, त्यांची जी यंत्रणा आहेत या सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहेत. आणि हा एकदम असा डौलदार मोठा कार्यक्रम या ठिकाणी शिवजयंतीच्या सुरुवातीच्याच दिवशी आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा दिवस आहे तो अठरा तारखेचा. त्या अठरा तारखेमध्ये मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की या वेळेच्या शिवजयंतीमध्ये शिवमहोत्सवामध्ये महत्त्वाची गोष्ट जी जर तुम्हाला सगळ्यांना जाणवणार आहे ती म्हणजे या ठिकाणी काम करणारे, मग तुमचा मंडपवाला असेल, तुमचा आचार्य असेल, तुमचा स्टॉल करणारा असेल, तुमचा इव्हेंटवाला असेल, ही सगळी मंडळी प्रामुख्याने प्रत्येक माणूस हा जुन्नर तालुक्यातला आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण या वेळेच्या महोत्सवाचं. आणि तसाच दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला रात्री आठ वाजता जो कार्यक्रम होणार आहे तर या तालुक्यातल्या पूर्व पट्ट्यामध्ये शाहीर गणेशजी वाघमारे यांचा गौरव माझ्या महाराष्ट्राचा हा एक सांस्कृतिक कार्यक्रम, तो देखील एक शंभर शंभर कलाकारांचा संच फार मोठा कार्यक्रम आहे, तो आपल्या तालुक्यातला आहे. आणि त्याही तालुक्यातल्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांनी या ठिकाणी संधी दिलेली आहे. मुळात आमदार साहेबांचं जे ध्येय धोरण आहे ते आपण सगळी मंडळी पाहत आहात की त्यांच्या नेहमी डोक्यात असतं की या माझ्या तालुक्यातल्या माझ्या जनतेला या ठिकाणी अर्थार्जनाच्या माध्यमातून जे काय व्हायचं ते माझ्या लोकांसाठी झालं पाहिजे. मग इतका मोठा इव्हेंट घेताना तुम्ही मागच्या पाच वर्षामध्ये पाहिलं असेल तर इथं सोलापूरवाला मंडपवाला होता, टेंट सिटी केली होती, तो मुंबईवाला एक इव्हेंटवाला आला होता, त्याने टेंट सिटी टाकली, साध्या साध्या माणसाला तिथपर्यंत पोहोचताही आलं नाही. या ठिकाणी पलीकडच्या बाजूला एक गाव वसवलं होतं, ती सुद्धा लोक बाहेरची होती, एकही माणूस सिंगल काम करणारा शिवकालीन उभं केलं होतं.
शिवकालीन खेडेगाव वसवलं,
पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे मोरे साहेब की ज्या वेळेला एखादा इव्हेंट होतो त्या इव्हेंटच्या पाठीमागचं उद्दिष्ट हे फार महत्त्वाचं पाहिजे. राजांची जयंती होती, पण तो जयंतीचा सोहळा जर आपण सगळी मंडळी एकत्र येऊन करत असाल तर त्याला आनंद फार मोठा आहे. इथं काय होणार आहे, इथं मांडववाले पाच सहा सात लोक कामं करतात, ही तालुक्यातली, कोणी बोरीगावचा आहे, कोणी या ठिकाणी नारायणगावचा आहे, कोणी खामोंडीचा आहे, कोणी जुन्नरचा, स्थानिकांना नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के स्थानिकांना संधी दिली.
म्हणजे स्थानिकांना जास्तीत जास्त संधी यावेळी देण्यात आली.
मग त्यांचं काय होतं, माझ्या राजांची जयंती ज्या वेळेला साजरी होती त्यामध्ये त्यांना दोन रुपये अर्थार्जन पण होतं आणि त्यांची इन्व्हॉल्वमेंट पण वाढते.
हा, ते आत्मीयतेने करतात.
अशा पद्धतीने ते आत्मीयतेने करतात, हे माझं काम म्हणून करतात.
हा,
आणि मग हा उद्देश त्या ठिकाणी आमदार साहेबांनी ठेवला आहे. यामध्ये नंतरचा दुसरा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो एकोणीस तारखेचा. तर एकोणीस तारखेला या ठिकाणी आठ वाजता वैशाली सामंत आणि प्रसनजितजी कोसंबी यांची कॉन्सर्ट असणार आहे. त्याच्यामध्ये देखील साधारणतः एक ऐंशी नव्वद कलाकारांचा समूह एकत्र येणार आहे. आणि मग ते पोवाडे असतील, छत्रपतींची जी गीतं आहेत ती गीतं असतील, ती सगळी एकत्र करून एक सुंदर कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी शहरवासीय आणि जुन्नर तालुक्यातल्या सर्व शिवभक्तांसाठी या ठिकाणी हे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं.
हे सर्व कार्यक्रम मोफत असणार आहेत.
हे पूर्णपणे हे जे कार्यक्रम आहेत ते पूर्णपणे सगळ्यांसाठी खुले आहेत, मोफत आहेत सगळ्यांना.
आता हे झाले हे झाले सांस्कृतिक कार्यक्रम.
महिलांना, कलागुणांना वाव देण्याचे काय आपण विविध स्टॉल या ठिकाणी लावत असतो, यावेळेस सरकारनं बजेटला कात्री लावलेली आहे, ते स्टॉल भरणार आहेत का?
शंभर टक्के मोरे साहेब, या ठिकाणी सरकारने यावेळेला बजेटला कात्री लावलेलीच आहे. पाठीमागच्या वेळेला शंभर स्टॉल होते, यावेळेला चाळीसच स्टॉल सरकारने वरतून पाठवलेत. पण आता हा इव्हेंट कोण करत आहे? तर इव्हेंट करत आहे शिवभक्त शरददादा सोनवणे. त्यांना ही गोष्ट मान्यच नाही आहे की माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जी महिला आहे, जी शेत ब महिलांचा बचत गट आहे, त्या बचत गटात माध्यम माध्यमातून मग काही फूडचे स्टॉल असतील, काही वस्तूंचे स्टॉल असतील, हे करत असताना त्यांच्यासाठी दादाने अधिकचे साठ स्टॉल पदरचे त्या ठिकाणी वाढवले. चाळीस स्टॉल जे शासनाकडून आले त्याच्यामध्ये स्वखर्चातून साठ स्टॉल दादांचे त्या ठिकाणी टाकलेले आहेत.
स्वखर्चातून
आणि मला वाटतं मोरे साहेब त्या शंभर स्टॉलमध्ये पण व्यवस्थित होणार नाही. आम्ही आता त्याच्यावर ही मंडळी सगळी शहर प्रमुख आहे, दीपेशजी आहे, ती सगळी मंडळी, दर्शन भैया, आम्ही त्याच्यावर आता थोडंसं वर्किंग करतोय. तास दोन तासामध्ये ते अधिकचे दहा वीस वाढवता येतात का याच्यावर आम्ही आता त्याच्यावर निर्णय घेणार आहेत. साधारण माझ्या माहिती आहे हे जे आपण जिथे उभे आहोत या समोरच्या बाजूला जिथे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे त्याच्या बाहेर बाहेरच्या बाजूला पूर्ण चौकोनामध्ये पूर्ण बाहेरच्या बाजूला या सगळ्यात विशेष म्हणजे एकच एंट्री आहे.
स्टॉल देखील याच मैदानावर होणार ना स्टॉल?
त्या एंट्रीतून तुम्ही आतमध्ये आल्यानंतर समोर तुम्हाला चारही बाजूने स्टॉल असणार आहे. स्टॉलच्या मधून तुम्हाला या कार्यक्रमाची प्रवेशिका म्हणजे तिथं त्याचं गेट असणार आहे. चारही बाजूनी स्टॉल. आणि आता आम्ही जे स्टॉल तुम्हाला वाढीव म्हणतोय ते मधल्या बाजूला या स्टॉलकडे तोंड करून, जे आता चारही बाजूनी स्टॉल आहे त्याच्याकडे मध्ये चारही बाजूच्या स्टॉलकडे तोंड करून आतमध्ये आपण स्टॉल काढायचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी त्या स्टॉलचं मटेरियल त्या ठिकाणी ते वाळूंज म्हणून आहेत, ते त्या ठिकाणी शोधतात आहे आणि ते मिळेल पण, आणि ते स्टॉल आपण करणार आहोत.
शहरातील नागरिकांना, सर्व शिवभक्तांना असं आवाहन करण्यात येत आहे की प्रत्येक घरापुढं रांगोळी म्हणा किंवा भगवा ध्वज म्हणा, सगळ्यांनी असा उभारला पाहिजे, जेणेकरून अजून म्हणजे भव्य दिव्य जुन्नर शहरातली शिवजयंती वाटेल. त्याचप्रमाणे याचं आव्हान आपल्या तालुक्याचे आमदार शिवभक्त शरददादा सोनवणे यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्राउंडवरती शिवनेरी महोत्सव हा कार्यक्रम भरवलेला आहे. त्या कार्यक्रमाचाही सर्वांनी आनंद घ्यावा ही सर्व शिवभक्तांना विनंती आहे. तीन दिवस हा महोत्सव चालणार आहे. त्या महोत्सवाला सर्वांनी सहभाग घेतला तर अजूनही जुन्नर शहराचं व शिवनेरीचं नाव अख्ख्या जगामध्ये जाईल. त्याचप्रमाणे अठरा तारखेला संध्याकाळी बारा वाजता महाराजांच्या पुतळ्याच्या इथं मानवंदना होईल. मानवंदना झाल्यानंतर आरती होईल, महाआरती. त्या महाआरतीला जवळजवळ एक ते दीड लाख लोकांची उपस्थिती राहणार आहे. त्याप्रमाणे जुन्नर शहराच्या शिवभक्तांना विनंती आहे की आपण तिथं सर्वात जास्त उपस्थिती दाखवून त्याच्यामध्ये आपण सहभाग घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आरती झाल्यानंतर फायर शोचा कार्यक्रम होणार आहे. तो म्हणजे जगामध्ये एक जगामध्ये नाही तर भारतामध्ये तो एक नंबरचा फायर शोचा आयोजन केलेलं आहे. हे आयोजनाचं काम आपल्या तालुक्याचे आमदार शिवभक्त शरददादा यांच्या अध्यक्षतेखाली सर्व हे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व शिवभक्तांना एक नम्र विनंती आहे का एकोणीस तारखेला दगडी वेस या ठिकाणाहून शिवतीर्थ प्रतिष्ठानच्या वतीने व आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीने भव्य शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. तरी तिथं सर्व शिवभक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या मिरवणुकीची शोभा वाढवावी ही विनंती.